की जीव लावलाय मी माझ्या राजाला, विसरू नको रे मला. तू फक्त हलगीवाल्या सोन्याचाच बनून राहा, आणखी काय मागू बाळा तुला. क्या बात आहे फट्या. अरे पब्लिक जमलाय नाच बघण्यासाठी, तुला निसरावरून बोलाय भगा ह्याच नवरदेवाच्या हौसासाठी. हा गडबड नाही दादा, या हलगीवाल्या सोन्याला सांगायचं आणि राजानं ऐकायचं. जाग्यावर लंगडी झाली पाहिजे राजा कशी. क्या बात आहे फट्ट्या. तीन पायावर घोडा उभा राहिला पण जरा मोरागत मान हल्ली पाहिजे राजा. शबाश किर फट्या. अरे ह्यालाच म्हणायचा जातीवंत घोडा. आणि घोड्याचा मालक जसा मंगलाबाईनं सारा महाराष्ट्राला वाडे वेड लावलं तसाच बघा हसतो Babu sheth gaikwad निसराळकर यांचा हुकुम एका नाव त्याचं राजा. कसा जरा मोरागत मान हलवून बारीक झालं पाहिजे राजा, बारीक हळूहळू. ए राजा आर्गनवाला जरा बॅकग्राऊंड द्या बरं का. क्या बात आहे. म्हणूनच सांगतो राजा, अरे वाघा हलगीवाल्या सोन्यानं तुझ्यासाठी किती मोठं मन केलं. या हलगीवाल्या सोन्यानं तुझ्यासाठी किती मोठं मन केलं. आणि आवडतं तुला ज्या मैदानात खेळायला त्याच मैदानात मी माझ्या हृदयाचं खेळणं केलं. कसं? अरे ज्या आयटमनं सारा महाराष्ट्र गाजवतो आयटम झाला पाहिजे भगा पाटवऱ्याचं पाटावर. पण कसं नाकानं बोलायचं भगा, गडबड नाही. हा गडबड नाही झाली फट्ट्या फट्ट्या, गडबड नाही झाली पाहिजे. कसं एकदा नाकानं रामराव झाला पाहिजे राजा. क्या बात आहे फट्ट्या, पैसा फिरला एकदा. कसा बोल की. हा म्हणूनच सांगतो दादा, अरे ज्याची गती त्याची प्रगती, झोपला तो संपला. असा निसराळकरांचा हुकुमी एका नाव त्याचा राजा. कसा हलकीच्या टालात आणि तुझ्या घुंगराच्या बोलात नुसती मान हल्ली पाहिजे. आर्गनवाला बॅकग्राऊंड कसं द्यायचं कसं? अरे हलकीच्या तालात नुसती मान हल्ली पाहिजे बारीक.
हा, काय सांगितलं राजा. महाराष्ट्र बँडचे कलाकार सर्वजण मैदानात या. म्हणूनच सांगतो दादा, कसा या कराड तालुक्यात आणि सातारा जिल्ह्यात असं कुठलं गाव नाही तर ते या हलगीवाल्या सोन्याचं नाव नाही. जाग्यावर लंगडी झाली पाहिजे, घोडा तीन पायावर घोडा उभा राहिला पाहिजे. कसा शबाश फटक्या, नुसती मान हल्ली पाहिजे. क्या बात आहे. अरे ह्यालाच म्हणायची कला आणि ह्यालाच म्हणायचा घोडा राजा. म्हणूनच सांगतो कसं बँडवाल्या काही सांगितलं दादा, गाण्यावर घोडा नाचला पाहिजे, मोकळा घोडा नाचला पाहिजे. बाबू तात्या, या हलगीवाल्यानं सांगायचं आणि राजानं ऐकायचं. कसं गडबड नाही. म्हणूनच सांगतो, आम्ही नाचू कशी नाचू कशी ग कंबर लचकली, नाचू कशी ग नाचू कशी ग कंबर लचकली. म्हणूनच सांगतो राजा, अरे चांदणी कितीही तेजस्वी असली तरी अंधाराशिवाय चमकत नाही. आणि एकदा थोडा शेपटीचा गारगार वारा लागल्याशिवाय फिरण्याला पैसा काय भेटत नाही. या हलगीवाल्याच्या आवाजावर एकदा मागणं कचका बसला पाहिजे. कसा? अरे ये बर शबाश केलं फट्ट्या, गडबड नाही. वन्स मोर जरा कचका न टचका कशाला म्हणायचा राजा, ओरिजिनल कचका द्यायचा कसा? अरे ये पैसा फिटला भावा. आहा, वन्स मोर जरा बारीक झाल्या पाहिजे. कसं अशी ऐंशी वर्षाचं म्हातार कसं नाचतं राजा, तसं बारीक झाल्या पाहिजे. पण कशी? डौल मोराच्या मानाचा, डौल मोराच्या.
म्हणून सांगतो दादा, अरे एवढ्या उशिरा घोडा नाचतोय पण नवरदेव मला लईच नाराज दिसतोय बरं का बाबू शेठ. एवढ्या लांबून आलोय दादा, मैदान हलवून जायचे राजा. म्हणूनच सांगतो, ज्या आयटम ना महाराष्ट्र गाजवलं तो आयटम झाला पाहिजे भगा. हा, मागची गती कशाला म्हणायची, ओरिजिनल गती झाली पाहिजे, सांगितलेलं नाही राजा. कसं? हा, म्हणूनच सांगतो, आहो जराशी पिकली हो छान वाकली, आहे मी अवघड झाडाची. कसं बाई मी लाडाची ग. हे राजा बाबू तात्या, कसा बाई मी लाडाची ग. कसं बाई मी लाडाची ग, लाडाची लाडाची बाई मी लाडाची ग, लाडाची बाई मी लाडाची. म्हणून सांगतो दादा, काही सांगितलं राजा की मैदान खेळताना फक्त ईर्ष्या मात्र कधी कोणाची करू नका बरं का. मैदान खेळताना ईर्ष्या मात्र कधी कोणाची करू नका, कारण भंडाऱ्यातून हिरा चमकतो. असा निसरावरून घोडा मागवलाय, फक्त त्याच्या नादाला कधी लागू नका. कसं ओरिजिनल गती कशाला म्हणायची, बाई मी लाडाची ग लाडाची. पैसा भेटला. म्हणूनच सांगतो की सूर्याचा प्रकाश येणं दिव्याचं काम नाही, सूर्याचा प्रकाश देणं दिव्याचं काम नाही. आणि Babu sheth gaikwad निसराळकर यांच्या राजाची मागची गती घाललं कोणी येड्या गबाळ्याचं काम नाही. हा दादा, अरे रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. दाखवू दे साऱ्या पब्लिकला की Babu sheth gaikwad निसराळकर यांचा महाराष्ट्र केसरी राजा कसा होता. आता मागणं झालं दादा. हा, पण नवरदेव फुटणं मागणं कसा हल्ला पाहिजे राजा कसा. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं. गोड वाटतंय ना, हाऊस होते ना. कसा शेजारची ही काळी मैना लागली आडोलायला. जवळ नवीन पोपट.
Attention please.
म्हणूनच सांगतो दादा.
Experience the sound check with three frequencies.